Nandurbar जिल्ह्यात आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या वतीने अक्कलकुवा येथे सहविचार सभेचे आयोजन करण्यात आले. या बैठकीत अक्कलकुवा तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या दहा गटांपैकी सपाटीवरील पाच गटांमध्ये निवडणूक रणनीती संदर्भात सविस्तर चर्चा झाली. या बैठकीला माजी मंत्री व आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, स्थानिक पदाधिकारी तसेच भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीदरम्यान डॉक्टर गावित यांनी स्पष्टपणे सांगितले की डोंगर भागातील उर्वरित गटांबाबतची चर्चा लवकरच योग्य वेळी केली जाईल. यावेळी त्यांनी शिंदे गटाच्या शिवसेना आणि अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील काही पदाधिकाऱ्यांवरही निशाणा साधला. मागील दोन निवडणुकांमध्ये या नेत्यांनी पक्षविरोधी काम केल्याचे त्यांनी ठामपणे सांगितले. त्यामुळे कोणत्याही गटाबाबत किंवा उमेदवारीबाबतचा निर्णय वरिष्ठ नेतृत्वाशी चर्चा केल्याशिवाय घेतला जाणार नाही, असेही त्यांनी स्पष्ट केले. भाजपने अक्कलकुवा तालुक्यात पुन्हा आपली ताकद वाढवून विजयी होण्यासाठी कार्यकर्त्यांना एकत्रित येण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. आगामी बैठकीत डोंगर भागातील रणनीती संदर्भात निर्णय घेतले जाईल, असेही संकेत या बैठकीतून मिळाले. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
मी असं आपल्याला आजच्या बैठकीमध्ये सांगितलं की मागची परिस्थिती बघता त्यांनी लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये विरोधामध्ये काम केलेलं आहे. मग ते अजितदादांच्या पक्षाचे असतील या जिल्ह्यामधले लोक किंवा शिंदे साहेबांच्या पक्षाचे असतील, त्यांनी सर्व विरोधामध्ये काम केलेलं आहे. तर त्यांना दोघं नेत्यांनी बसून त्यांना सांगितल्यानंतर ते विरोधात काम करत असेल तर ह्या पुढे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कशा पद्धतीने निवडणुका होणार, युतीच्या निवडणुका कशा होणार? कारण की ते उघडपणानं विरोध केला त्यावेळेला, यावेळेला त्यांच्यावर काय विश्वास ठेवायचा आपण की ते आपल्याला करतील? त्याच्यापेक्षा वेगळे लढलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आम्ही पक्षश्रेष्ठींना सांगून निश्चितपणानं वेगळी भूमिका घ्यायला त्यांना विनंती करू.
साहेब, गेल्या पस्तीस वर्ष.
आमची भूमिका मी सांगितलं की या ठिकाणी ज्या पद्धतीने मागच्या दोन निवडणुकीमध्ये आमच्या बरोबरचे महायुतीमधले दोन पक्ष विरोधामध्ये काम करत होते, तर यांच्यावर काय भरोसा असणार आहे आमचा की हे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये मदत करतील? म्हणून आमची भूमिका पक्षश्रेष्ठींना आम्ही समजावून सांगणार आहे की यांच्याबरोबर युती न केलेली बरी आणि ह्यांना युती करून ही जर विरोधात काम करत असतील तर फायद्याचं नाही, पक्षाच्या पक्षाचं नुकसानीच आहे.
काही फायदा नाही. काय फायदा?
आणि म्हणून आम्ही त्यांना हे सर्व समजून आमचा प्रयत्न राहील की युती करायची नाही या जिल्ह्यापुरती.
आपलं काय म्हणणं आहे?
तर या भागामध्ये तुमचा आमदार निवडून दिला आता त्या आमदाराला दिसलं पाहिजे ना त्यांना ते करेक्ट केलं पाहिजे. हे जी परिस्थिती इथली डेव्हलपमेंटची, ती मी मंत्री असताना किंवा मंत्री नसताना या भागाच्या विकासासाठी आम्ही प्रयत्न केले, बऱ्याच अंशी आम्ही केलेला आहे. एकंदरीत जर बघितलं तर या भागातले जे आमदार होऊन गेले, खासदार होऊन गेले, त्यांनी कुठला विकास केला एखादं वाक्य सांगून दाखवावं विकासाचं. जे काय केलं ते आम्हाला वाटलं, आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, ते आम्ही करण्याचा प्रयत्न केला. त्यालाही अडथळा आणण्याचं काम या लोकांनी बऱ्यापैकी केलेलं आहे. उदाहरणार्थ आम्ही तिथून धरण धरण बांधायचं होतं, त्याच्यामुळे शहादा आणि तळोद्याला इरिगेशन होत आहे. शंभर एकर जमीन भिजते आहे. शहर आपले बाकीचे तळोदा शहर असेल, शहादा शहर असेल, यांना पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सुटतात, त्याला हे विरोध करतात. हे कोणासाठी आहे? जवळजवळ नव्वद टक्के आदिवासींच्या शेतामध्ये पाणी जात आहे आणि अशा पद्धतीचे विरोध करतील करतात. आम्ही जुमानणार नाही, यांच्या विरोधाला आम्ही जुमानणार नाही. आम्ही या जिल्ह्याच्या विकासासाठी कटिबद्ध आहे. आम्ही तो विकास निश्चितपणानं करू.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.